नमस्ते, माझं नाव क्षमा अजय कुमार बादमी, राहणार बेंगलोर.
हां, तर तुम्ही प्रेग्नंट असताना किंवा प्रेग्नंट राहायच्या अगोदर तुम्ही वेस्टीजचे काही प्रोडक्ट्स घेतले होते का?
मी प्रेग्नेंट राहण्याच्या आधी आवळा, aloe vera, calcium, sea buckthorn, iron folic आणि शतावरी या सप्लिमेंट्स घेतल्या होत्या, ज्याच्याने माझे पिरियड्सचे प्रॉब्लेम सॉल्व्ह झाले, पिरियड्स रेग्युलर झाले आणि जे पिरियड पेन होते ते पण कमी झाले. प्रेग्नेंट राहिल्याच्या नंतर मला डॉक्टरांनी कॅल्शियम आणि आयर्न फॉलिक फक्त घेण्यासाठी सांगितलं होतं. तर मी डॉक्टरांच्या 8 दिवस गोळ्या घेतल्या, ज्या डॉक्टरांनी लिहून दिलेल्या होत्या. पण त्याच्यानी मला खूप उलट्या होत होत्या, मला सहन नाही झालं बाहेरच्या त्या गोळ्या. तर मी डॉक्टरांना वेस्टीजचे सप्लिमेंट दाखवले, कॅल्शियम आणि आयर्न फॉलिक, तर ते घेऊ शकता म्हणले मला. तर मग मी कंटिन्यू माझ्या प्रेग्नेन्सीमध्ये आवळा, ॲलोवेरा, सकाळी एक 2 कॅल्शियमच्या गोळ्या आणि दुपारी एक आयर्न फॉलिकची गोळी आणि पाचव्या महिन्यापासून मी प्रोटीन पावडर कंटिन्यू घेतलं माझ्या डिलिव्हरीपर्यंत. डिलिव्हरी झाल्यानंतर 3 महिन्याच्या नंतर परत मी प्रोटीन आणि कॅल्शियम कंटिन्यू ठेवलं.
तुम्हाला अजून म्हणजे दुसऱ्या लेडीजला किंवा मुलींना काय तुम्ही सजेशन देऊ शकता की म्हणजे ह्या प्रोडक्ट्समुळं तुम्हाला काय काय मदत झाली किंवा हेल्प झाली तुमच्या शरीरासाठी वगैरे?
ॲक्च्युली जर डॉक्टरनी दिलेल्या कॅल्शियमच्या आपण गोळ्या घेतल्या तर त्या पचायला खूप जड असतात आणि लवकर पोटात विरघळत नाही, त्यामुळे उलटीचा त्रास हमखास होतो आणि प्रेग्नेन्सीमध्ये ऑलरेडीच उलटीचा त्रास असतो, तर त्यामुळे ती गोळी घेतल्यामुळे बाहेर कॅल्शियमची जास्त आपल्याला उलटी होऊ शकते. आणि वेस्टीजची गोळी अगदी पचायला सोपी आहे, घेतल्यावर काहीच त्रास होत नाही. आणि मी जसं वेस्टीजचे सप्लिमेंट घ्यायला सुरू केले, मला 9 महिन्यात एकही उलटी झालेली नाही आणि दुसरा कुठलाही त्रास झालेला नाही किंवा साईड इफेक्ट पण झालेला नाही.
डिलिव्हरी तुमची कशी झाली?
माझी डिलिव्हरी नॉर्मल झालेली आहे. सिझेरियन पण करायची गरज पडली नाही आणि माझा बेबी पण हेल्दी होता, त्याला पण काहीच त्रास नव्हता.
येस. आणि तुमच्या बेबीला पण तुम्ही काही दिले का?
हो, त्याला जन्मला तेव्हा त्यानंतर 5व्या दिवसापासूनच कोलेस्ट्रॉमची गोळी ब्रेस्ट मिल्कमध्ये थोडीशी थोडीशी मिक्स करून देत होते आणि डेली मॉइश्चरायझर जे आहे तो जन्मल्यापासूनच आम्ही त्याला वापरलं, तर त्याची स्किन अगदी सॉफ्ट आणि नरम आहे.
Thank you. आपण तुमचा बेबी पण पाहू.